नागरिकांच्या विश्वासाचा कौल प्रभाग सात अ आणि ब मधून रुपालीताई हागे व सचिनदादा तायडे यांचा दणदणीत विजय. तेल्हारा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय जनता पार्टीने प्रभाग क्रमांक सात अ आणि सात ब मध्ये नागरिकांच्या विश्वासावर शिक्कामोर्तब करत ऐतिहासिक विजय नोंदवला आहे. प्रभाग सात अ मधून भाजपच्या रुपालीताई रामेश्वर हागे यांनी तब्बल चारशे पंचेचाळीस मतांच्या फरकाने दणदणीत विजय मिळवला, तर प्रभाग सात ब मधून सचिनदादा तुळशीरामजी तायडे यांनी पाचशे एक मतांनी प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करत घवघवीत यश संपादन केले. या दोन्ही प्रभागामध्ये दिग्गज उमेदवार मैदानात उतरल्यामुळे निवडणूक चुरशीची होणार अशी चर्चा सुरुवातीपासूनच नागरिकांमध्ये रंगली होती. मात्र भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ राहून पक्ष संघटन मजबूत ठेवत आणि एकरूपतेने लढा देत रुपालीताई हागे व सचिनदादा तायडे यांनी जनतेच्या मनात आपली वेगळी छाप उमटवली. जनसंपर्क, कार्यपद्धती आणि विकासाचा स्पष्ट अजेंडा यामुळे नागरिकांनी त्यांच्यावर निर्विवाद विश्वास दाखवला. विजयाची अधिकृत घोषणा होताच संपूर्ण प्रभागात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले. कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांनी एकत्र येत जल्लोष साजरा केला. हा विजय केवळ उमेदवारांचा नसून नागरिकांच्या प्रेमाचा, विश्वासाचा आणि भाजपाच्या संघटन शक्तीचा विजय असल्याचे स्पष्ट झाले. डीसीएन न्यूजशी बोलताना रुपालीताई रामेश्वर हागे व सचिनदादा तायडे यांनी सर्वप्रथम प्रभागातील प्रत्येक मतदाराचे मनापासून आभार मानले. आज आम्हाला नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली, हे केवळ नागरिकांच्या प्रेमामुळे शक्य झाले आहे, असे भावनिक शब्द त्यांनी व्यक्त केले. तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि मार्गदर्शक यांचेही त्यांनी विशेष आभार मानले. या पुढील काळात प्रभागातील सर्व समस्या तात्काळ सोडवणे, विकास कामांना गती देणे आणि नागरिकांच्या आक्षेपांवर खरे उतरवणे हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचे ठाम आश्वासन दोन्हीही नवनिर्वाचित नगरसेवकांनी दिले आहे. हा विजय म्हणजे नागरिकांचे प्रेम, विश्वास आणि विकासाच्या दिशेने टाकलेले ठोस पाऊल असल्याची भावना आज संपूर्ण प्रभागात व्यक्त होत आहे.